नमस्कार मंडळी, तुमच्या घरात एखादी मांजर पाळलेली आहे का? कधी अचानक घराबाहेरून एक काळी मांजर घरात आलीये का? किंवा लहान मुलांनी हट्टाने तिला घरात ठेवून टाकलंय का? मग थांबा, आज आपण ऐकणार आहोत एक असं अद्भुत, रहस्यमय आणि श्रद्धेने भरलेलं सत्य जे मांजरीविषयी आहे, जे तुम्हाला वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र आणि धर्मशास्त्राच्या दृष्टिकोनातून सांगणार आहे की मांजर हे प्राणी तुमच्या आयुष्यात काय भूमिका बजावतात. मांजरीचं आध्यात्मिक आणि ऐतिहासिक महत्त्व. प्राचीन भारतात मांजरींचं स्थान अत्यंत विशेष होतं. ऋग्वेदात यांचे उल्लेख आहेत, जिथे तिला मायेसारखी जपणारी शक्ती म्हणून पाहिलं जातं. म्हैसूरच्या चामुंडा देवीच्या मंदिरात मांजराला देवीचा वाहन मानलं जातं. इजिप्त संस्कृतीत मांजरींना देवी बास्टेटचे प्रतीक मानले जात होते, सौंदर्य, रक्षण आणि कुशलतेचं प्रतीक. भारतात जरी मांजरींवर अंधश्रद्धा असल्या तरी प्राचीन काळात यांना पूजलं गेलंय. पु ल देशपांडे यांच्या लेखांमध्येही मांजरीबद्दल अतिशय प्रेमाने वर्णन केलं आहे. मांजर आणि वास्तुशास्त्र. मांजर पाळणं शुभ का? वास्तुशास्त्रात असा विश्वास आहे की काही प्राणी घरात सकारात्मक ऊर्जा घेऊन येतात. मांजर हे त्यातील एक महत्त्वाचं प्राणी आहे. मांजर असणं म्हणजे घरात उष्णता संतुलित राहते, उत्सर्जित नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. कधी मांजर अशुभ ठरते? जर ती घरात सतत ओरडत असेल, कोपऱ्यात पाहत बसलेली असेल, तर ती संकेत देत असते की कुठेतरी नकारात्मक शक्ती आहे. जर नव्याने घरात काळी मांजर आली आणि घरात भांडणं वाढली, आर्थिक नुकसान झालं, तर हे दुर्लक्ष करू नका. वास्तू नियम. एक. मांजर घराच्या पूर्व किंवा उत्तर दिशेने घरात यावी तर शुभ. दोन. ती दक्षिण दिशेने घरात येणं टाळावं, कारण ही दिशा यमाची मानली जाते. तीन. घरात मांजर बाळंतीण झाल्यास ती घरासाठी अधिक सकारात्मक ऊर्जा घेऊन येते. मांजर आणि ज्योतिषशास्त्र. मांजर कोणत्या राशीसाठी शुभ? कर्क, कन्या आणि मीन राशीच्या लोकांसाठी मांजर शुभ मानली जाते. विशेषतः मीन राशीतील लोक जर काळी मांजर पाळतात तर त्यांचा चंद्र बलवान राहतो. मांजर कोणत्या ग्रहाशी संबंधित आहे? मांजर केतू ग्रहाशी जोडलेली आहे. केतू ग्रह कर्म आणि आध्यात्मिक उन्नतीचा प्रतिनिधी असतो. म्हणूनच घरात मांजर असल्यास केतूच्या त्रासात शांती मिळते. जन्मकुंडलीत मांजराचं महत्त्व. जर द्वितीय किंवा अष्टम भाव अशुभ असेल तर मांजर पाळणं लाभदायक ठरतं. काही वेळा राहू केतूच्या साडेसातीसारख्या काळात घरात मांजर आल्यास ती तुम्हाला संकटांपासून वाचवते. काळी मांजर आणि अंधश्रद्धा. काळी मांजर रस्ता आडवी गेली की अशुभ, हा विश्वास अनेक शतकांपासून चालत आलेला आहे. पण यामागे तथ्य काय आहे? खरे तर काळ्या मांजरीचा दृष्टिकोन फार तीव्र असतो. ती नकारात्मक गोष्टी लवकर ओळखते. जर ती रस्ता अडवते तर ती तुमच्यावर येणाऱ्या संकटाचा इशारा देत असते असं मानलं जातं, म्हणजे ती तुमचा रक्षण करती असते. मांजराशी निगडीत भावनिक संबंध. एक मांजर जेव्हा तुमच्याशी अफेक्शन दाखवते, अंगाला अंग लावते, गोंजारते, तेव्हा ती तुमच्या मनाची व्यथा ओळखते. अनेक लोक मानसिक त्रासातून जात असतील, तिथे मांजर एक समुपदेशकासारखी भूमिका बजावते. मांजराची पायवाट नेहमी देवाजवळ जाते असं म्हणतात, कारण ती पवित्रतेचं प्रतीक आहे.
मांजर पाळताना काय करावं आणि काय टाळावं? करावं. एक. घरात एकदाच मांजर आणा, सतत बदलू नका. दोन. तिला घरात एक विशिष्ट जागा द्या. तीन. रोज तिच्यासाठी पाणी, दूध आणि अन्न ठेवा. चार. देवीच्या जवळ बसल्यास तिचा मान ठेवा. टाळावं. एक. रात्री बारा नंतर मांजर बाहेर जाऊ देऊ नका. दोन. ती वारंवार एकाच कोपऱ्यात पाहत असेल तर तिथे हनुमानाचं स्तोत्र वाचा. तीन. तिच्यावर राग काढू नका, तिचं वर्तन काहीतरी सूचित करतं. आध्यात्मिक उपाय. मांजराला समर्पित पाच उपाय जे तुमचं जीवन बदलू शकतात. एक. गुरुवारी तिला पिवळ्या कापडावर दूध द्या, गुरु बलवान होतो. दोन. शनिवारी काळ्या मांजरीला तेलाचा दिवा दाखवा, शनीचे दोष कमी होतात. तीन. दर रविवारी तिच्यासाठी सूर्यनमस्कार झाल्यावर एक साखर पाणी द्या. चार. तिच्या अंगावर कुंकूचा टिळा लावा, विशेषतः पौर्णिमेच्या दिवशी. पाच. दर अमावस्येला तिच्या नावाने एक रांगोळी काढा, घरात लक्ष्मी स्थिर होते. मंडळी, मांजर ही एक साधी दिसणारी पण अतिशय शक्तिशाली ऊर्जेची वाहक आहे. तिचं अस्तित्व घरात असेल तर ते केवळ एक प्राणी नाही, तर एक देवत्व आहे, एक संकेत आहे. जर तुमच्याही घरात मांजर असेल तर आजपासून तिच्याकडे फक्त पाळीव प्राणी म्हणून न पाहता एक संरक्षक शक्ती म्हणून पहा. तुमच्या घरात मांजर पाळलेली आहे का? काळी मांजर रस्ता आडवी गेली की का घाबरावं लागतं? वास्तुशास्त्र, ज्योतिष आणि श्रद्धेच्या दृष्टिकोनातून मांजरीचं गूढ सत्य जाणून.